मंडळी, सध्या मराठी सिनेमांना सुगीचे दिवस आलेत असं सांगायला काहीच हरकत नाही, कारण एकाच दिवशी एकाच मल्टिप्लेक्समध्ये चार चार मराठी सिनेमे पाहायला मिळत आहेत. तर काल महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तर काल महाराष्ट्र दिनी एका सिनेमागृहाबाहेर चार मराठी चित्रपटांचे पोस्टर असलेला फोटो नाच ग घुमा फेम अभिनेता सारंग साठेने शेअर करत आनंद व्यक्त केला आहे. त्याने कोथरूडमधील एका थिएटरबाहेरचा फोटो शेअर केला आहे. तर सारंग साठेने कोथरूडमधील एका सिनेमागृहाबाहेर फोटो शेअर केला आहे. या फोटोमध्ये एक दोन नव्हे तर चार मराठी सिनेमांचे पोस्टर झळकले आहेत. यामध्ये सारंगचाही एक सिनेमा आहे. तर काल 1 मे रोजी सारंग महत्त्वाच्या भूमिकेत असणारा नाच ग घुमा हा सिनेमा प्रदर्शित झाला. या सिनेमाच्या पोस्टरसह junafurniture, mylek आणि स्वरगंधर्व सुधीर फडके या सिनेमांचे पोस्टर दिसत आहेत. अभिनेत्याने हा फोटो शेअर करत असताना लिहिले आहे की, आज महाराष्ट्र दिन आणि योगायोग असा की सिटी प्राईम मल्टिप्लेक्स कोथरूडला सर्व मराठी चित्रपट लागले आहेत. चार सिनेमे, जोरदार प्रतिसाद, अभिमानास्पद. मराठी सिनेमा अमर रहो. काही मिनिटातच अभिनेत्याची ही पोस्ट व्हायरल झाली असून मराठी सिनेरसिकांनी त्यावर असंख्य कमेंट्स केल्या आहेत. मराठी सिनेमाबाबत अभिमान व्यक्त करणाऱ्या अनेक कमेंट्स सारंगच्या या पोस्टवर आहेत. अनेकांनी इमोजी पोस्ट करत भावनाही व्यक्त केल्या आहेत. दरम्यान या चारही मराठी सिनेमाबद्दल सांगायचे झाल्यास अभिनेत्री सोनाली खरे, उमेश कामत आणि सनया आनंद यांची प्रमुख भूमिका असलेला मायलेक हा सिनेमा 19 एप्रिल रोजी प्रदर्शित झाला आहे. तर महेश मांजरेकर, मेधा मांजरेकर, उपेंद्र लिमये, सचिन खेडेकर, समीर धर्माधिकारी, अनुष्का दांडेकर आणि भूषण प्रधान यांची प्रमुख भूमिका असलेला junafurniture हा चित्रपट 26 एप्रिल रोजी प्रदर्शित झाला आहे. तर नाच ग घुमा हा चित्रपट 1 मे रोजी प्रदर्शित झाला असून या चित्रपटात मुक्ता बर्वे, नम्रता संभेराव, सुकन्या कुलकर्णी, सुप्रिया पठारे, सारंग साठे, मधुगंधा कुलकर्णी, शर्मिष्ठा राऊत आणि बालकलाकार मायरा वायकुळ हे या चित्रपटात प्रमुख भूमिका साकारत असून मधुगंधा कुलकर्णी आणि परेश मोकाशी यांनी या चित्रपटाचं लेखन केलं आणि स्वप्नील जोशी, शर्मिष्ठा राऊत, तेजस देसाई आणि तृप्ती पाटील यांनी या सिनेमाची निर्मिती केली आहे. तर गायक, गीतकार, संगीतकार, स्वातंत्र्य सैनिक सुधीर फडके यांच्या जीवनावर आधारित स्वरगंधर्व सुधीर फडके हा सिनेमासुद्धा 1 मे रोजी प्रदर्शित झाला असून या सिनेमात सुनील बर्वे, मृण्मयी देशपांडे, आदेश वैद्य, अपूर्वा मोडक, शरद पोंक्षे या चित्रपटात प्रमुख भूमिका साकारली आहे. या चारही चित्रपटांबद्दल सांगायचं झालं तर junafurniture आणि नाच ग घुमा या चित्रपटाला सध्या प्रेक्षकांची विशेष पसंती मिळते. काल 1 मे रोजी नाच ग घुमा या चित्रपटाला तुफान गर्दी पाहायला मिळाली. तर या चारही चित्रपटांपैकी तुम्हाला कोणता चित्रपट आवडला हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.